संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स-रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स-रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटलजवळ, कन्याशाळा रोड, पलूस. उसाला प्रतिटन 3751 दर जाहीर करा, अन्यथा गळीत हंगाम होऊ देणार नाही. दत्त इंडिया कंपनी लिमिटेड वसंतदादा कारखान्याला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे निवेदन. 10 नोव्हेंबरपर्यंतचा अल्टिमेटम, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा. राज्यात उसाच्या चालू गळीत हंगामाच्या पार्श्वभूमीवरच ऊस दराचे आंदोलन चांगलेच भेटणार असे दिसत आहे. प्रतिटन उसाला विनाकपात 3751 दर आणि मागील हंगामातील 200 हप्ता दिल्याशिवाय गळीत हंगाम सुरू होऊ देणार नाही, असा ठाम इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं दिला आहे. या मागणीचं निवेदन आज दत्त इंडिया वसंतदादा सहकारी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक शरद मोरे, व्हाईस प्रेसिडेंट मृत्युंजय शिंदे यांना देण्यात आलं. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी जयसिंगपूर येथे झालेल्या 24व्या ऊस परिषदेत मांडलेल्या भूमिकेचा पाठपुरावा करत ही मागणी करण्यात आली. निवेदनात म्हटले आहे की गेल्या वर्षभरात साखरेचा दर 3800 प्रति क्विंटलपर्यंत गेला असून इथेनॉल, अल्कोहोल, बगॅस, मोलॅसिसमधून कारखान्यांनी कोट्यावधींचा नफा कमवला आहे. तरी देखील शेतकऱ्यांना न्याय दर न मिळणे ही शेतकऱ्यांच्या मेहनतीचा अपमान आहे, असे संघटनेनं ठामपणे नमूद केलं. तसेच 25 किलोमीटरपर्यंतच वाहतूक कपात मर्यादित ठेवावी आणि 25 किलोमीटर क्षेत्रासाठी 750 कपात मान्य, त्या पलीकडील वाहतूक खर्च शेतकऱ्यांवर टाकू नये, अशी मागणी करण्यात आली. स्वाभिमानी संघटनेने 10 नोव्हेंबरपर्यंत अल्टिमेटम देत त्यानंतर तीव्र आंदोलन उभारण्याचा इशारा दिला आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष सूर्यकांत मोरे, कार्याध्यक्ष संदीप राजोबा, बजरंगभाऊ पाटील, विक्रमभाऊ पाटील, भास्कर नाना कदम, बाळासाहेब पाटील, संजय बेले, जगन्नाथ भोसले, मनोहर पाटील, प्रताप पाटील, बुवा संजय भगत, अरुण बंडगर, पांडुरंग इंगळे, मयूर पाटील, महादेव पाटील, धन्यकुमार पाटील, रोहित पाटील, सचिन यादव, बटुदादा फाळके, रामदास महिंद, अमोल पाटील, अजमुद्दीन मुजावर, प्रदीप पाटील, नामदेव पाटील, श्रीकांत पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते.
मध्ये उसाला पहिली उचल 3751 रुपये मिळाली पाहिजे असा निवेदन घेऊन आम्ही या ठिकाणी वसंतदादा कारखाना म्हणजे चालवणारा दत्त इंडिया कारखान्याला आम्ही आता निवेदन दिलेलं आहे. कारण मागील वर्षामध्ये साखरेचे तसेच इथेनॉलचे तसेच बाय प्रोडक्टचे जे दर आहेत हे चढ्या भावाने आहेत. त्यामुळं चालू वर्षाला 3751 रुपये दर द्यायला काही अडचण नाही. कारण मिल एक्सटेन्शनमध्ये यांचा जाणारा रस किती, बीम मोलॅसिसमध्ये मिळणारा इथेनॉल किती, ह्या सगळ्या बाबींचा विचार करता ही रक्कम योग्य कशी आहे ही 24व्या ऊस परिषदेमध्ये राजू शेट्टी साहेबांनी अगदी ठोकताळा मांडून सांगितलं आहे. त्यामुळं येत्या 10 तारखेपर्यंत आम्ही या सांगली जिल्ह्यातील सर्वच कारखान्यांना अल्टिमेटम दिलेला आहे. जर येत्या 10 तारखेपर्यंत यांनी जर उसाला पहिली उचल 3751 रुपये देऊन जर ऊस तोडला नाही तर त्यांना स्वाभिमानी स्टाईलने या ठिकाणी उत्तर देण्यात येईल आणि परत होणाऱ्या संघर्षाची सर्व जबाबदारी ही सरकारची तसेच कारखाना प्रशासनाची राहील.